हळदी कुंकवाच्या पायी,
गौराई गौराई कशाच्या पायी,
सुख समृद्धीच्या पायी.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा व्लॉग ना गौरी आवाहनचा आणि तुम्हाला समजलंच असेल, त्याच्यामुळे मी सकाळपासूनचं माझं रुटीन दाखवते. सकाळी उठून ना पटकन फ्रेश झाले आणि मग कामाला लागले. कामाला म्हणजे मला पहिल्यांदा रांगोळी काढायच्या कामाला सांगितलं होतं, त्याच्यामुळे उठल्या उठल्या छानपैकी रांगोळी काढली आहे आणि ही पण गणपती बाप्पाचीच काढली होती. मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली आहे, कारण की मी फर्स्ट टाइमच ट्राय केली आहे. त्याच्यामुळे नंतर सगळ्या पायऱ्यांवरती पण अशी छोटी छोटी रांगोळी काढून घेतली साईडनी, कारण की दुसऱ्या दिवशी गौरी पूजन पण होतं. पण मी त्या दिवशी थोडीशी काढणार होते आणि आजही पटकन थोडीशी काढून घेतली आहे. रांगोळी काढून झाल्यावर मग मी माझं आवरायला घेतलं, कारण की बाकीचं तर आईने थोडंफार आवरून ठेवलं होतं आणि बहीण पण होती सोबत, त्याच्यामुळे मी छानपैकी ही साडी घातली होती आणि नॉर्मलच मेकअप करणार होते. आधी मॉइश्चरायझर आणि टोनर लावून घेतलं होतं. त्यानंतर ना मी ही बीबी का सी सी क्रीम होती ती थोडीशी घेतली, त्यामध्ये मॉइश्चरायझर आणि हायलायटर मिक्स केलं होतं. हे सगळं हाताने ब्लेंड करून घेतलं आणि त्यानंतर नॉर्मल आपली पॉन्ड्स पावडर यूज केली. त्यानंतर लिप लायनर लावलं आणि हे मार्सचं होतं, शेड समथिंग झिरो फोर असं काहीतरी होती. लिप बाम लावला आणि हे टिंटेड होतं, त्यामुळे त्यावरती फक्त हे लिप ग्लॉस लावला, ज्याने खूप भारी शेड आला होता लिप्सला. नॉर्मली पिंक आणि डार्क शेडमधले आयशॅडो लावले आणि लायनर होतं माझ्याकडे, बट मला काजळचं लावायचं होतं, त्याच्यामुळे मी नॉर्मली काजळ लावलं होतं थोडंसं दोन्ही साईडला, कारण की हे ना थोडंसं ब्लेंड केलं की खूप छान वाटतं. आता तिथे अंधार होता, त्यामुळे नॉर्मली हा असा लुक होता माझा. आणि त्यानंतर ज्वेलरी वगैरे घातल्यावरती मी अशी रेडी झाले होते. छान रेडी होऊन मग आम्ही गौरी आणायच्या तयारीला लागलो होतो.
हिचं सुरू झाले व्हिडिओ.
असू दे असू दे. नाही काही सगळे येणार. साईडला.
व्हिडिओची पूर्वतयारी खूप करावी लागते ना ग.
हो, असते तयारी.
आमच्या लेकीला तर आता मस्त सारखं मी तिला काल दमच दिले रात्री, दोन दिवस जर फक्त आमच्या मी घालायचं, परत जर हातात मोबाईल घेतलंस.
या माझ्या मोबाईलमुळे तर मला खूप जास्त ओरडा पण खायला लागतो. त्यानंतर आमच्या इथल्या सगळ्या काकू आल्या होत्या आणि आम्ही गौरी आवाहन करणार होतो, गौरींना आतमध्ये घेणार होतो. घराच्या बाहेर तुळस ठेवली होती, त्यालाही छान रांगोळी वगैरे काढली होती. त्यानंतर गौरी तिथे नेल्या आणि सगळ्यांनी मग गौरीची पूजा केली. तर आमच्याकडे ना एकच गौराई असते, का हे मला नाही माहिती आहे, बट पूर्वीपासून आमच्याकडे एकच गौराई असते, त्याच्यामुळे एकाच गौरीचं पूजन केलं सगळ्यांनी मिळून आणि त्यानंतर तुळशीचंही पूजन केलं.
लागले जास्त वेळ वापरत असते.
ठरलेल्या वेळेत
हा, आणि आता कॉम्प्युटर समोर पण वर्क पण करायचं सकाळी आठ ते संध्याकाळी सहा.
आणि येतं का एन्जॉय करायला? कुठं गेलं तरी आपल्याला शूट करायचं, शूट
करायचं. त्या दिवशी आम्ही बोरगावला गेलो होतो, तिथंच होतो.
गौराई गौराई कशाच्या पायी,
हळदी कुंकवाच्या पायी,
गौराई गौराई कशाच्या पायी,
सुख समृद्धीच्या पायी,
गौराई गौराई कशाच्या पायी.
अन्नधान्याच्या पायी.
गौरी येताना ना त्यांच्या मागून ही अशी पावलं काढतात आमच्याकडे आणि ही पावलं एकदम लहान मुलांच्या पायासारखी दिसतात आणि ती अशी काढली जातात आमच्याकडे. आणि आम्ही दरवर्षी असं काढतो आणि सगळ्यांना ना ही वाली पावलं खूप आवडतात. तर तुम्ही पण ट्राय करा, खूप छान दिसतात ही. गौरी आणल्यानंतर ना मग साडी घालायची तयारी आणि ऑलरेडी आईने थोडीफार तयारी करून ठेवली होती, पण आम्हाला करायची होती बसलेली गौरी, त्याच्यामुळे त्याचीच सगळी तयारी पुन्हा चालू झाली.
खालून
आता खाली
हाताच्या खालून.
जास्त करायला पाहिजे का पदर?
बघ बरं.
भरपूर आहे की. इथं उभं राहा.
ही अशी वेगळी काही गौरी बसवायची असेल ना तर थोडासा त्रासच होतो स्टार्टिंगला, कारण की खूप काय काय करायला लागतं.
चंद्रकोर छान आहे पण.
हम्म. नथ नथ पण असते ना ह्याच्यावर?
हा, ते दुसरीवाली नथचीच आहे ना?
नथचीच आहे हा, परवा दाखवलेली ती.
हा, ती नथचीच. हम्म.
हम्म, उचलू का? उचलू उचलून धरत नाही Rutuja. पहिला आपण जरा व्यवस्थित करून घेऊयात.
हम्म. ते तिने मम्मीने कसं खाली केलं.
हम्म. या बारीक बारीक करायला लागलं.
उभी राहून करू.
उद्याच्या दक्षिणेचं साहित्य भरून ठेवलंयस का मम्मा तू?
कशाचं गळायचं
उद्याचं?
जरासं
का का?
हा, नाही, साखर आणावी लागेल बहुतेक.
चार पाच सहा झाल्या की बस झाल्या.
आणि इथं मध्ये पिन लाव, म्हणजे ते खालचं तसंच राहील.
मध्ये पिन लाव आणि ते खोल.
इथंच मध्येच लावते डायरेक्ट.
हम्म, मग मध्ये पिन लावून खोच सगळं.
दरवर्षी ना गौराईंना साडी घालायला मी पण असते. मला काही जास्त येत नाही, पण या सगळ्या काकू लोक सांगत असतात आणि मी करत असते.
हम्म, आता निरा झाले.
हम्म.
ह्या पोरींना लय छोटी पिन करायची सवय लागली, त्यामुळे <laughs> ती किती एवढं सुधारते बघा.
गौराईंची साडी घालून तर झाली होती आणि पदर वगैरे सगळं केलं होतं.
गुंडाळू.
हात वर घे की, मुखवटं घातल्यावर जरा लक्षात येते. हम्म.
तेच म्हणलं मी मुकुट घालूयात का म्हणून.
हम्म.
चालेल, घालूया.
घाला मॅडम.
मागं केलेलं.
बस झालं, असं बी ताट छान दिसतंय, जाऊ दे.
ताटच छान दिसत. जर ताटाला सपोर्ट काय द्यावा काय खाली काय तर
हम्म.
इथं ठेवलं काहीतरी चालेल.
ती जी मांडी आहे ना ती थोडीशी बाहेर ओढलीत ना मांडी, सपोर्ट राहील आणि खाली काय ठेवलं का वाटणार नाही.
तिच्या साडीच्या खाली काय तर.
हा हा हा, आतली मांडी.
हा हा हा, वड तिच्या हळूच पाय. हा हा स्नेहल पॉइंट आहे इथं, बरोबर आहे.
हम्म?
हा, झालं ना,
<laughs> हा, मग मी तेच म्हणते.
झालं सपोर्ट.
झालं बरोबर.
तिच्या मांडीवरच.
निऱ्या पण दिसतात तुमच्या ह्याच्या खाली निऱ्या.
एवढ्या वेळानंतर आणि इतकं छान सगळं करून ना फायनली आमची गौराई रेडी झाली होती. आणि आमची थीम अशी होती की गौराई विठ्ठल रुक्मिणींना वाहती आहे किंवा तिच्या हातात ताट ठेवलेलं आहे असं आहे. त्याच्यामुळे छानपैकी सगळी ज्वेलरी वगैरे घालून ही अशी आमची गौराई रेडी झाली होती. सो तुम्हाला कशी वाटते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. दिवसभर हे सगळं करून मग संध्याकाळी ना छानपैकी आरती करायला घेतली सगळ्यांनी आणि आमच्या इथली लहान लहान मुलं पण होती.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे.
छानपैकी आमची आरतीही झाली आणि हा आमचा गणपती, गौरी आणि त्यासोबत मी, अशी आमची गौराई बसवली होती. आणि तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.